तो जातील झकमार घर गंमत करून.
नाही, जा की
नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट, तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मग काम माही करू नको.
काय
त्यांना
सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
नाही नाही, काय नाही.
तुला हो, झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही. तू काहीतरी
हा,
अरे गावात
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट
राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलं?
झकमार का झकमार तुला लाज
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या
अहो नाही.
हराम करतो तू लय मोठा बरं
मामाला, लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मामा
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिशवीच नाही तर कोणा कधी गावात तो काहीतरी
मला
कधी
म्हणणार.
मला करू नको तू अजून नीट झकमार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानेच.
हो बरोबर आहे. ए वरत्या मला बस का बस तुझं माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करून तू माणसाला फेतावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तू, आम्ही
हो, त्यांना कळतं का?
ए दाजी,
बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान करत
काय काय झालं?
काय करू, काय बोलू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
आलो आम्ही. शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय आहे? हा,
500 आणि 400 लोकांना नोकरी बिकरी
ह्याच्या दहावेळा मामाच्या दारात जायचा, मामा असं तसं, मामा तसं असं.
5 मिनिटं लागते रे का काम धंदा बंद करायला, हे करायला? आणि आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाच्या विरुद्ध
तिथं?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
चालतो म्हणल्यावर. जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा.
जाऊ दे, विषय सोडा.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप
जाऊन दे माणसं
बाजार
म्हणजे काय?
माणसं बघते ते.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जाऊ त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही हराम करते तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोशी टाकून
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात वागायचंय.
हराम करू सावंत यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गावात करा तुम्ही, पण गावात वागायचं.
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का ऑटोशी टाकून त्याच्यावर मी
तुला दिलं तरी
तू का
कोण काय करतोय
गप आहे
बस, तू का बस, तू शांत बस.
तेव्हा?
आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या. काय रे, जा जाय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही जातो.
चल जा. तूच एकला विरुद्ध
चल.
पैसा मादरचोत करतोय.
चाललेला वाक्य ह्याच्यात,
ऐकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो. अरे मादर्शात ही सगळी नाही, मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला?
जाऊ दे मग.
6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.
अजितदादांनी ठरवलेलंच दिसतंय महाराष्ट्राचा बिहार करून टाकायचा, कारण अजितदादा पवारांचेच खास जवळचे अत्यंत निकटवर्तीय दत्ता मामा भरणे ज्या पद्धतीनं गावात जाऊन गावकऱ्यांना धमकवतायत, जे जे भरणेंच्या विरोधात लोक असतील किंवा जे जे शरद पवार किंवा सुप्रिया सुळेंचे समर्थक असतील त्या सगळ्यांवर ते हाणण्या मारण्याची भाषा करतायत. त्यांचे समर्थक म्हणतायत आमच्या भरणे मामाने अख्खा जिल्हा हलवलाय आणि ते आता लोकांच्या आयुष्याला सुद्धा हलवू शकतात. अरे मारण्याची भाषा एक आमदार करत असेल, लोकप्रतिनिधी करत असेल, कायद्याचे रक्षकच जर भक्षक होणार असतील तर चर्चा करायची कुणाबरोबर? काय चाललंय एका लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या नेत्याच्या पत्नीला निवडून आणण्यासाठी आणि आपल्या पूर्वाश्रमीच्या नेत्याच्या मुलीला पाडण्यासाठी, आपल्या साहेबाच्या मुलीला पाडण्यासाठी किती यांना प्रयत्न करावे लागतात. अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि हीच लोक आहेत ती जे स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचे, हीच लोक आहेत जी यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगायचे. अहो हीच लोक आहेत ती जे महाराष्ट्रातल्या धरणांमध्ये सुद्धा पाण्याचा सप्लाय करायचे. तर बाकीचं तुम्हाला माहिती आहे. म्हणजे अशी जर मानसिकता असेल तर महाराष्ट्राचा बिहार करणार की नाही, होतोय की नाही? आणि याचा फटका मतदार राजा ते ईव्हीएम मशीन बटन दाबून करणार आहे की नाही, त्याचं कारण सुद्धा उत्तर त्याच भरणे मामाने दिलंय. 6 वाजेपर्यंत म्हणे तू मतदान करशील किंवा लोकांना सांगशील याला मतदान करा किंवा त्याला मतदान करा, पण 6 नंतर तुझं बघतो मी, तुला सुट्टी नाही देत. आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज पडते तुम्ही सगळे माझ्याकडे येता किंवा मला तुमचं सगळं बघावं लागतं. अरे अर्वाच्य भाषेत शिव्या गाळ देणं ही जर भरणेंची राजकीय संस्कृती असेल तर त्या भरणेंच्या राजकीय संस्कृतीचा आदर्श अजितदादा पवार आहेत हे विसरता कामा नये. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू नका. दत्ता मामा भरणे नावाचा माणूस इंदापूरचा एक महान नेता आहे. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसापूर्वीच हर्षवर्धन पाटील नावाच्या भाजपच्या एका नेत्याने हर्षवर्धन पाटलांना अशाच अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली होती. प्रकरण प्रचंड तापलं होतं. त्यावेळेस हर्षवर्धन पाटील साहेबांचे मुलगी आणि मुलगा महाराष्ट्राच्या समोर आले आणि कशी ह्यांची दादागिरी चालते हे सांगण्याचा प्रयत्न केला. वातावरण तापलं होतं, पण लोकसभेसाठी ह्यांनी परत जुळवून घेतलं, सेटलमेंट झाली आणि दोघं एकाच गाडीत, एकाच प्रचारात, एकाच प्रचार सभेमध्ये मांडीला मांडी लावून बसायला लागले होते. पण त्याच वेळेस वादळापूर्वीची शांतता ही हर्षवर्धन पाटलांनी तशी बेल वाजवली होती. सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट, याच महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस एखाद्या राजकीय नेत्यांचं आज आपसात वैर चालू असतं त्यावेळेस त्यांचं ते राजकीय वैर असतं आणि राजकीय वैर एकमेकांना संपवण्यापर्यंत असेल. कारण ईडीच्या माध्यमातून सगळ्यांना ज्यावेळेस त्रास होत होता, हर्षवर्धन पाटलांना सुद्धा ईडीचा त्रास होत होता. ते फक्त भाजपमध्ये गेले आणि त्यांचा त्रास बंद झाला. त्यांनीच सांगितलं की मला शांत झोप लागते. त्याच हर्षवर्धन पाटलांनी आता मला शिवीगाळ होते, घाणेरडं बोललं जात आहे, टीका करतायत, दत्तामामांची माणसं डायरेक्ट अंगावर त्या ठिकाणी सभेमध्ये काही बैठकांमध्ये काही बोलतात हे सांगितलं होतं. आता भरणे मामांनी सर्वसामान्य माणसाला, गावखेड्यातल्या माणसाला डायरेक्ट शिवीगाळ करून किंवा घाणेरडं बोलून त्यांनी तो जो अजितदादांचा राजकीय वारसा जपण्याचं काम करतात तो मांडण्याचं सुद्धा काम केलंय. म्हणून माझा सुरुवातीला शब्द होता की सामान्य माणसांना धमकवणं म्हणजे महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय. हे तिकडं चालत असेल हो, दादागिरी तिकडं चालत असेल. कायद्याचं राज्य आहे, कायद्याचा देश आहे, हे विसरता कामा नये. आणि भर निवडणुकांमध्ये जिथं आता मतदानाची प्रक्रिया सुरू आहे महाराष्ट्राच्या 11 लोकसभा मतदारसंघात, त्याच्यामध्ये बारामती लोकसभा सुद्धा मतदारसंघ आहे. आणि आमचे लोकप्रतिनिधी गावागावात, तालुक्या तालुक्यात फिरून विरोधातल्या माणसाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात, दादागिरी करतात. हीच अजितदादांची शिकवण आहे का? अजितदादांचा दत्तामामांना पाठिंबा आहे का? अजितदादाच यांना सगळ्यांना पुढं करून त्यांच्या मनातली खदखद व्यक्त करतायत का? किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, म्हणजे आम्ही मतदार असू द्या, आम्ही या महाराष्ट्राचे किंवा पुणे जिल्ह्याचे नागरिक असू द्या, जर मतदारांना धमकावून जर अजित पवार असतील किंवा त्यांची संपूर्ण दत्तामामांसहित सगळी टीम असेल, ती जर राजकीय दृष्ट्या धमकावणार असेल तर लोकांनी आता ठरवायचंय. मी नेहमी सांगतोय, आता पण सांगतो, अजून 6 वाजलेले नाहीत, बऱ्याच जणांचे मतदान राहिलेलं आहे. साधारणतः 30-32% पर्यंतच मतदान झालंय, अजून निम्म मतदान राहिलेलं आहे. मतदानाला जाताना मेंदू सोबत घेऊन जा, कारण तुम्हाला मतदान कुणाला करायचंय हे तुमचं तुम्ही ठरवा. पण हे जे दत्ता मामा भरणेसारखे दादागिरी करतात ना, ही त्यांच्या नेत्याने आदेश दिलेली दादागिरी आहे. त्यासाठी मतदानाला जाताना मेंदू घेऊन गेल्यानंतर फक्त 5 सेकंद विचार करा की आपल्याला काय करायचंय. आपल्याला महाराष्ट्राचा बिहार करायचा आहे का महाराष्ट्रात समता, समानता, बंधुता प्रस्थापित करायची? सगळ्यात महत्वाचं, समोर उमेदवारांची यादी असेल, पहिल्या ईव्हीएम मशीनवर, दुसऱ्या ईव्हीएम मशीनवर, तिसऱ्या ईव्हीएम मशीनवर, 3-4 मशीन आहेत, उमेदवार पण तेवढे आहेत. फक्त एकदा उमेदवारांची नावं वाचा, पक्ष त्यांचे वाचून गडबडून जाऊ नका, कारण कोण कुठल्या पक्षात आणि कोण कुठल्या कळपात अजिबात कळायला मार्ग नाही. सगळ्यांनी स्वार्थासाठी पक्ष बदललेत, सगळे स्वार्थासाठी कोण कुणाच्या विरोधात चाललंय सांगता येत नाही. विचार करा आणि बटन दाबताना या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही आणि ही असली वाढणारी गुंडागर्दी, दादागिरी मोडीत काढायची असेल, बंडखोरी आणि गद्दारी कुठं होत नाही, सगळीकडे होत चालली, ही जर उखडून टाकायची असेल तर तुमचं पवित्र मत योग्य व्यक्तीलाच द्या, चांगल्या व्यक्तीलाच द्या, ओरिजिनल माणसालाच द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, ही गोष्ट विसरू नका, आज सध्या राजकीय चोऱ्या चालू आहेत, राजकीय घडामोडी चालू आहेत. तुमचं जे मत आहे ते तुमच्या स्वतःसाठी, समाजासाठी, आपल्या गावासाठी, राज्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं देशासाठी महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची लोकशाही बळकट करण्यासाठी आहे. म्हणून तुमचं मत दिलंच पाहिजे, मतदान केलंच पाहिजे, पण ती योग्य व्यक्तीला केलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्राचा बिहार ही राजकीय मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. आणि जी काही दादागिरी केली, जी काही धमकीवजा भाषा वापरण्याचा प्रयत्न होतोय, केला जातोय, त्या सगळ्याचा एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून आणि संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून असल्या दादागिरीचा जाहीर निषेध करतो. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, एवढी सगळी दादागिरी होते पण अजून क्रिया प्रतिक्रिया इतर लोकांनी दिलेल्या नाही. हे ह्यांचं राजकारण आहे. हे दुसऱ्याला टार्गेट ठेवून जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये हे फार चुकीचं आहे आणि हे असं झालं नाही पाहिजे एवढीच अपेक्षा करूया. निवडून कोण येईल, निवडून कुणाचं शीट लागेल हा नंतरचा भाग आहे. आमच्या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ही लोक कसा विस्कळीतपणा आणतायत त्याचं उत्तम उदाहरण आहे. निवडणूक आयोग बघूया आपण काय याच्यावर दखल घेईल किंवा कारवाई करेल ते. धन्यवाद. कृपया जास्तीत जास्त शेअर करा.